फूल, बदाम फूल म्हणू शकता, ते घेतलेलं आहे, ओवा घेतलेला.
नमस्कार सर्वांना, कशा आहात सगळेजणी? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. तर आजचा व्लॉग दुपारी शूट होतोय. बघा दुपारची वेळ आहे, सकाळची सर्व कामे आवरलेली आहेत. सकाळी नाश्त्याला पोहे केले होते. आज थोडी गडबडच झाली होती, सकाळी उठायला फार वेळ झाला, त्यामुळे गडबडीने मी चपात्या आणि भेंडीची भाजी केली डब्यासाठी. मुले 7:30 वाजता डबे घेऊन गेले आणि नाश्त्याला पोहेसुद्धा बनवले होते, ते सुद्धा खाऊन गेले. नंतर मिस्टर उठले, ते सुद्धा आवरून गेले कॉलेजला. त्यानंतर माझं सर्व आवरलं मी, धुणं भांडी फरशी. आणि आत्ताही दुपारची वेळ, थोडी दुपारची भांडी पडलेली आहेत, मिस्टरांनी मी जेवलेली, ती थोड्या वेळानं घासून घेणार म्हटलं. आता जरा भाजी काल आणली होती पालक आणि कोथिंबीर, ती दुपारच्या वेळेत आपली निवडून ठेवली की संध्याकाळच्या स्वयंपाकाला पटपट करता येईल, म्हणून मी आता सध्या ती निवडणार. दोन्ही पण भाज्या म्हणजे कोथिंबीर आणि पालक. आता काय झालं आहे, डोक्याला बरेच दिवस झाले मी डाय केलेला नाही. आता बघूया, मिस्टरांना सांगितले आणायला, जेव्हा आणतील तेव्हा लावेन. मला नेहमी वाटतं आपण स्वतः प्रेझेंटेबल राहावं, पण कधी कधी आपल्या कामात आपणच आपली काळजी करायची विसरून जातो. माझं म्हणजे जेवणाखाण्याचं व्यवस्थित आहे, पण काय प्रेझेंटेबल आपलं आयब्रोज वगैरे फार वाढलेले आहेत माझे. आता बघूया 2 दिवसात डाय केल्या केल्या मी आयब्रोजला सुद्धा जाणार, कारण घरच्या घरी मी करते तर आता फार वाढलेले आहेत. आता काय करण्यात स्वतः अर्थ नाही, त्यामुळे एक 2 महिने झाले की मला पार्लरला जाऊन करून यायला लागते, नाही तर माझं मी 15 दिवसातून एकदा करतेच, पण आता काय पर्याय नाही पार्लरला जाण्याशिवाय. असून दे म्हटलं तर मिस्टर आणल्यावर लावणार डाय आणि मगच जाणार आयब्रो करायला. थोडा मी काय केलं आहे, माझं ग्राफिकचं सुद्धा काम केलेलं आहे, मोबाईल ग्राफिकचं सध्या काम चालू आहे आणि सोशल मीडिया मॅनेजमेंटचा म्हणजे मार्केटिंगचा कोर्ससुद्धा चालू आहे. त्याच्या थोड्या नोट्ससुद्धा काढून घेतल्या आणि 1-2 डिझाईन्स बनवलेल्या आहेत. आणि त्यानंतर बघा आता दुपारची 4ची टायमिंग झालेलीच आहे. आता तर निवडून झालं की थोडा वेळ मी चहा पिणार आणि बघूया मग पुढचं काम काय करते ते.
आता इथे कोथिंबीरसुद्धा निवडून झाली. आता दोन्ही भाज्या व्यवस्थित ठेवणार. आणि आमटीमध्ये कसा गरम मसाला बनवते त्याची चला रेसिपी सांगते तुम्हाला. बघा दालचिनी घेतलेली आहे थोडी, 1 चमचाभर जिरे घेतलेले आहेत, 4 चमचे धने घेतलेले आहेत, ही रामपत्री घेतलेली आहे अर्धा चमचा, हे स्टार फूल बदाम फूल म्हणू शकता ते घेतलेलं आहे, ओवा घेतलेला आहे, थोडेसे मिरे, आपली वेलची घेतलेली आहे, लवंगा घेतलेल्या आहेत आणि तमालपत्र मी जास्त घेतलेलं आहे. माझ्या मसाल्यामध्ये कसं तमालपत्राचं जास्त लागतं, त्यासाठी मी तमालपत्र जास्त घेतलेलं आहे. हे एक एक करून सर्व भाजून घेऊयात.
मी इथे गॅस लावलेला आहे. एक छान अशी जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि एक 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 साहित्य भाजून घ्यायचं आहे. एकदम सगळं घालायचं नाही. तमालपत्र सुरुवातीला टाकलं, नंतर दालचिनी टाकली, लवंगा टाकल्या, नंतर हळूहळू मिरे टाकले, जरासं ओवा टाकला, त्यानंतर बदाम फूल टाकलं आणि सर्व साहित्य बघा शेवटी एकत्र भाजायला लागले. सर्व वेगवेगळं भाजून झाल्यानंतर आता हे सर्व साहित्य थोडंसं मी काय केलं आहे, गॅस बंदच करून ठेवला आहे आणि बंद गॅसमध्ये भाजत आहे. हळूहळू भाजून घ्यायचं आहे बंद गॅसवर सुद्धा. एक 5-7 मिनटं भाजून झालं की छान असा धूर सुटतो आणि मग समजायचं की आपला मसाला छान तयार झाला आहे म्हणून. बघा गॅससुद्धा बंद केलेला आहे. गार झाल्यावर मिक्सरला वाटून घेऊयात.
मांजर बसले की रे? गेलं काढताना कुठं आलं रे ते? खाली आले. बसते सोड. इकडं आलं, गेलं. ये.
इकडे मी कणिक मळून ठेवलेली आहे. मगाशी गरम मसाला भाजलेला तो वाटून घेणार. इकडे दूधसुद्धा तापलेलं आहे आणि इकडे भातसुद्धा झालेला आहे. चला मी गरम मसाला वाटून घेते बारीक असा. अशा पद्धतीने बघा गरम मसाला सुगंध सुटला होता माझ्या किचनमध्ये. आता मी कढई तापत ठेवली आहे, त्यात जिरंसुद्धा टाकलेले आहेत. चपात्या झालेल्या आहेत. आता कढईमध्ये लगेचच मी कांदा आणि लसूण एकदमच परतणार. दोन्ही एकदम परतायचं म्हणजे छान सुगंध व्यवस्थित येतो आपल्या भाजीला. व्यवस्थित परतून झालं की हिंग हळद घालून घेतलं. हिंग हळद व्यवस्थित परतायचं आणि मग लास्टला आपली भाजी टाकायची. पालक चिरून घेतला होता धुवून मी, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि जराशी साखरसुद्धा टाकली आणि कोल्हापुरी चटणी आपली नेहमीचीच. आणि मी बनवलेला हा मगाशी बघा गरम मसाला अगदी पाव चमचा टाकणार, व्यवस्थित भाजीला लागणार तो मसाला लास्टला टाकलेला आहे तेवढ्यासाठीच. आणि छान असं परतून घेणार आणि परतून झालं की वाफेवर शिजवायची, पाणी घालायचं नाही, झाकून ठेवणार. आणि आज संध्याकाळीच्याला ही भाजी केलेली आहे. तर आजचा व्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.